बीडमध्ये प्रत्येकाच्या कमरेला बंदूक असायचं काम यानं केलंय. हा भाई वाल्मिक कराडचा उजवा हात आहे. सदैव सोबत वाल्मिक अण्णा माझा विठ्ठल म्हणत सोशल मीडियावरती चर्चेत आहे. हा gotya gitte नेमका कोण आहे, या प्रकरणाशी त्याचा काय संबंध आहे? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. मसाजोग गावचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणी आणि खंडणी प्रकरणामुळे सध्या बीड जिल्हा प्रचंड चर्चेत आहे. भाजप आमदार सुरेश धस यांच्याकडून walmik karad आणि धनंजय मुंडे यांच्यावर दररोज नवे आणि गंभीर आरोप केले जात आहेत. धनंजय मुंडे यांच्या राजकीय आशीर्वादानं walmik karad यानं बीड जिल्ह्यात गुन्हेगारीला कशा प्रकारे खतपाणी घातलं याबाबत विरोधकांकडून टीकेची झोड उठवली जाते. santosh deshmukh हत्या प्रकरणी एक आरोपी वगळता उर्वरित मारेकऱ्यांना पोलिसांनी अटक केली आहे. मारेकऱ्यांच्या गुन्हेगारी रेकॉर्डमध्ये चर्चा गेल्या काही दिवसापासून चर्चेचा हा विषय ठरत आहे. अशातच आता बीडमध्ये walmik karad यांचा राईट हँड म्हणून चर्चेत असणाऱ्या gotya gitte याच्याविषयी सोशल मीडियावरती अचानक प्रचंड चर्चा सुरू झाली आहे. शरद पवार गटाचे आमदार jitendra awhad यांनी सोशल मीडियावर एका पोस्टचा दाखला देत gotya gitte आणि walmik karad याच्याबाबत एक सनसनीत दावा केल्याचं पाहायला मिळतंय. gotya gitte यानं वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून बापू आंधळेला गोळी मारली असा दावा आव्हाड यांनी केलाय. त्याचबरोबर jitendra awhad यांनी gotya gitte याच्या कृत्याचा पाढा वाचणारी सोशल मीडियावरची एक पोस्ट सुद्धा शेअर केली आहे. या पोस्टमध्ये gotya gitte हा बीड जिल्ह्यातील सर्रासपणे पिस्तूल विकायचा असा दावा करण्यात आला आहे. बीडमध्ये प्रत्येकाच्या कमरेला बंदूक असायचं श्रेय गोट्या गीतेचं आहे. हा माणूस गेली 10 वर्ष पुणे आणि महाराष्ट्रात बंदुका विकत आहे. पूर्ण हाय हँड पिस्तूल विकतो, एका एका आठवड्यात जामिनीवर बाहेर येतो असं पोस्टमध्ये सुद्धा म्हटलं आहे. gotya gitte social मीडियावर अचानक चर्चेत का आला? santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येनंतर राज्यभरात खळबळ माजली होती आणि देशमुख यांना प्रचंड छळ करून मारण्यात आले. त्यामुळे सुदर्शन घुले, विष्णू चाटे, सुधीर सांगळे, कृष्ण आंधळे या मारेकऱ्यांची प्रचंड चर्चा होती. या सगळ्यांनी लोखंडी रॉड, फायटर, कत्ती अशा हत्यारांनी santosh deshmukh यांना ठार मारलं होतं. या आरोपींच्या क्रूरपणाची चर्चा सर्वतोमुख झाली होती. अशातच गेल्या 3 दिवसापासून अचानक gotya gitte हे नाव बीड जिल्ह्यातील आणि सोशल मीडियावर अचानक चर्चेला आले. यासाठी एक व्हिडिओ सुद्धा कारणीभूत ठरला आहे. हा व्हिडिओ walmik karad याला पुण्याहून बीड केजकडे नेताना असल्याचं सांगितलं जात आहे. यावेळी पोलिसांच्या गाड्यांच्या ताफ्यासोबत gotya gitte याची गाडीही असल्याचं व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. gotya gitte हा सराईत गुन्हेगार असल्याचं सांगितलं जात आहे. मग त्याची गाडी पोलिसांच्या ताफ्यासोबत का होती याबाबतही सोशल मीडियावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. मात्र हा gotya gitte सध्या चर्चेत आहे आणि पिस्तूल विकणाऱ्यांमध्ये तो असल्याचं सांगितलं जात आहे. jitendra awhad यांनी ट्विटरवरती जी पोस्ट शेअर केली आहे त्या पोस्टमध्ये गोट्या गीतेचा जो काही गुन्हेगारीचा पाढा आहे तो सगळा पाढा वाचून दाखवल्याचं पाहायला मिळत आहे. आणि बीडमध्ये प्रत्येकाच्या कमरेला बंदूक असायचं कारण सुद्धा gotya gitte या पोस्टमध्ये सांगितलं जात आहे. काही सोशल मीडियावरती माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांचा दाखला सुद्धा या पोस्टमध्ये दिल्याचा पाहायला मिळतोय. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत येणार आहे मंडळी, त्यासाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.